Hello, welcome to Pharma Queen channel. Pharma Queen चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण Pharma Queen चॅनलवर Calcimax -P Suspension बद्दल बोलणार आहोत, जे की सस्पेन्शन आपल्या लहान मुलांसाठी किंवा आपल्या टीनेज एजमधील मुलांसाठी, त्याचबरोबर आपणही हे घेऊ शकतो का, हे सर्व आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्याचबरोबर हे Calcimax -P Suspension आपल्या मुलांसाठी कसं फायदा करणार आहे किंवा आपल्या मुलांसाठी कशासाठी हे वापरलं जातं किंवा आपल्याला जेव्हा डॉक्टर लहान मुलांमध्ये आपला घेऊन जातो तेव्हा ते का दिलं जातं, हे सुद्धा आपण मी तुम्हाला सगळं सांगणार आहे डिटेलमध्ये. त्याचबरोबर हे जे सस्पेन्शन आहे तुम्ही लहान मुलांसाठी किती डोसेसमध्ये देऊ शकता, किती काळासाठी देऊ शकता किंवा आपण किती डोसमध्ये घेऊ शकतो आणि किती काळासाठी वापरू शकता, हे सुद्धा या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये माहिती मिळणार आहे. तर आधी व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर अशाच मेडिसिनच्या मेडिसिन रिलेटेड व्हिडिओसाठी मराठी माहितीमध्ये तुम्हाला जर व्हिडिओ हवे असेल तर तुम्ही आपल्या चॅनेलला, Pharma Queen चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओच्या सुरुवातीला आधी आपण Calcimax -P Suspension बद्दल बेसिक डिटेल माहिती करून घेऊया. तर हे Calcimax -P Suspension आहे ते मेयर कंपनीने मॅन्युफॅक्चरिंग केलेले आहे आणि ही जी तुम्हाला समोर बॉटल दिसत आहे ती तुम्हाला दोनशे एम एलमध्ये मिळून जाणार आहे आणि तिची जी मार्केट प्राइस आहे सध्याची ती एकशे सत्याऐंशी रुपये आत्ता तुम्हाला भेटून जाणार आहे. तुम्हाला वरती खाली भेटून जाऊन मिळून जाईल. तर आता याच्यामध्ये असणारे जे साल्ट आहेत ते आपण पाहूयात. तर Calcimax -P Suspensionमध्ये तुम्हाला कॅल्शियम भेटणार आहे, फॉस्फरस भेटणार आहे, मॅग्नेशियम पण आहे, झिंक आहे, व्हिटॅमिन डी थ्री सुद्धा आहे. या दोनशे एम एलच्या बॉटलमध्ये तुम्हाला calcium, phosphorus, magnesium, zinc, vitamin D three हे सर्व घटक तुम्हाला भेटून जाणार आहे. त्याचबरोबर याच्या प्रत्येकी दहा एम एलच्या दहा एम एल डोसमध्ये तुम्हाला हे जे घटक आहेत ते किती किती भेटणार आहे ते पाहूयात. तर कॅल्शियम फॉस्फेट हे तुम्हाला सातशे चौऱ्याहत्तर मिलीग्राम भेटणार आहे. एलिमेंटल कॅल्शियम तुम्हाला तीनशे मिलीग्राम भेटणार आहे. एलिमेंटल फॉस्फरस तुम्हाला दीडशे मिलीग्राम भेटणार आहे. एलिमेंटल मॅग्नेशियम पंच्याहत्तर मिलीग्राम भेटणार आहे. झिंक जे आहे ते चार मिलीग्राम भेटणार आहे आणि व्हिटॅमिन डी थ्री तुम्हाला दोनशे आयुमध्ये भेटणार आहे प्रत्येकी दहा एम एलच्या डोसमध्ये. तर आपण लहान मुलांसाठी किंवा आपल्यासाठी कसे डोसेस आहेत ते पुढे पाहणारच आहोत. तर हे जे कॅ त्याच्या अगोदर आपण ह्याची थोडी माहिती घेऊयात. तर हे जे घटक आहेत ते कसे वर्क करतात. तर कॅल्शियम Calcimax -P Suspensionमध्ये जे कॅल्शियम आहे किंवा फॉस्फरस आहे, मॅग्नेशियम, झिंक आणि व्हिटॅमिन डी आहे किंवा फॉस्फरस आहे ते कसं काम करतात ते पाहूया. तर कॅल्शियम जे आहे ते आपली हाडं मजबूत करण्यासाठी किंवा हाडांची निगा राहण्यासाठी मदत करते. त्याचबरोबर मॅग्नेशियम जे आहे ते तुमचे जे दात आहेत त्यांना त्यांची जे दातांची जी हाडं आहेत किंवा त्यांना हाडां दातांना मजबूत करण्यासाठी फायदा करतं. आणि त्याचबरोबर तुमचं जे झिंक आहे ते हाडं हाडं बनवण्याचं काम करतं किंवा तुमच्या हाडांची वाढ करण्याचं काम करतं. आता ते हाडांची वाढ काम करते तर पुढे आपण त्याची माहिती घेणारच आहोत. तर आधी आणि दुसरं जे आहे फॉस्फरस, तर त्यांची हाडांना आपल्या आधार देण्याचं काम करतं फॉस्फरस. तर हे जे Calcimax -P Suspension आहे, मी मगाशी बोलले की झिंक जे तुमचे हाडांची वाढ करण्यास मदत करते. तर तुमच्या मुलांमध्ये हाईटची कमतरता असेल किंवा तुमच्या लहान मुलांची हाईट कमी वाटत असेल तरी सुद्धा तुम्ही Calcimax -P Suspension देऊ शकता. आता हे Calcimax -P Suspension कधी कधी देऊ शकता किंवा तुमचे डॉक्टर कधी प्रिस्क्राईब करतात ते पाहूयात. तर Calcimax -P Suspension तुमच्या मुलांच्या हाडा हाडं मजबूत नसेल किंवा हाडांची वाढ होत नाहीये, त्याचबरोबर तुमच्या मुलांना भूक पण लागत नाही, तेव्हा सुद्धा हे Calcimax -P Suspension तुम्हाला तुमचे डॉक्टर प्रिस्क्राईब करू शकतात. किंवा आपण जर मोठे आहोत आणि म्हातार वयात आपल्याला सांधेदुखीचा त्रास, गुडघेदुखीचा त्रास हे सगळे त्रास दिसून येतात, तेव्हा सुद्धा तुम्ही Calcimax -P Suspension वापरू शकता. आता एक मेजर रिझन आहे की जे Calcimax -P Suspension लहान मुलांमध्ये खूप वेळा डॉक्टर लोक प्रिस्क्राईब करतात, तर ते मेजर रिझन कोणतं आहे? तर तुमची मुले जेव्हा माती खाण्याचा प्रयत्न करत असेल किंवा माती खात असेल तेव्हा सुद्धा तुम्हाला Calcimax -P Suspension तुमचे डॉक्टर रेफर करतात किंवा तुम्ही सुद्धा मेडिकलमध्ये स्टोअरमध्ये जाऊन तुमची लहान मुलं माती खात असतील तर तरी सुद्धा तुम्ही Calcimax -P Suspension घेऊ शकता. त्याच्यामुळे तुमच्या लहान मुलांचे माती खाण्याचं प्रमाण कमी होऊ शकतं, कारण की तो एक कॅल्शियमचा सोर्स आहे आणि कॅल्शियमचा सोर्स कॅल्शियमची डेफिशियन्सी जेव्हा असते लहान मुलांमध्ये तेव्हा त्यांना किंवा आयर्नची डेफिशियन्सी असते तेव्हा तुमच्या मुलांमध्ये माती खाण्याचं प्रमाण वाढू शकते. त्यामुळे तुम्ही Calcimax -P Suspension बरोबर कोणतेही मल्टीव्हिटॅमिन म्हणजे की झिंकोविट, एक व्हिडिओ बनवला आहे झिंकोविटचा, झिंकोविट सिरप किंवा ओरोफर वगैरे अशा पद्धतीत जे काही ब्रँड येतील तर ते तुम्ही तुमच्या मुलांना डॉक्टरांच्या सल्ल्याने किंवा एखाद्या मेडिकलवाल्याच्या सल्ल्याने तुम्ही ते Calcimax -P Suspension बरोबर देऊ शकता. एक मल्टीव्हिटॅमिन सिरप, ते जे सिरप आहे ते तुमच्या लहान मुलांचे माती खाण्याचे प्रमाण कमी करू शकतं. तर आधी आता आपण अजून पाहूयात की Calcimax -P Suspension जर लहान मुलांची हाईट कमी असेल किंवा उंची वाढत नाहीये तर तरी सुद्धा तुम्ही Calcimax -P Suspension देऊ शकता. ही झालं त्याचे युजेस आणि ते कसं वर्क करतं ते. तर आता तुम्ही डोसेस कसे देणार, डोस कसा देणार, तर ह्याचे Calcimax -P Suspensionचे लहान असू दे किंवा मोठे, त्यांच्यामध्ये त्यांच्या वयानुसार आणि त्यांच्या वेटनुसार त्यांचे डोसेस ठरलेले असतात. आणि तुम्हाला जर हे डोसेस परफेक्ट जाणून घ्यायचे असेल तर तुम्ही शेजा आपल्या शेजारचा जे मेडिकलवाला आहे त्याच्याकडून किंवा तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ते देऊ शकता. आणि तुम्हाला एक अंदाज आहे, जर तुम्हाला थोडासा अंदाज हवा असेल तर तुमचा जर मुलगा दोन वर्षाच्या दोन वर्षापासून ते पाच वर्षापर्यंत असेल तर तुम्ही त्याला हे अडीच एम एल देऊ शकता. आणि पाच ते दहा ते बारा वर्षापर्यंत तुम्ही मुलाला पाच एम एल देऊ शकता आणि पण दहा बारा वर्षाच्या पुढील मुलांसाठी तुम्ही दहा एम एल आणि स्वतः सुद्धा आपण दहा एम एल घेऊ शकतो. हे स दिवसातून एकदाच तुम्हाला घ्यायचं आहे, जेवणा अगोदर, जेवणानंतर. तर जेवणानंतर तुम्हाला हे सस्पेन्शन घ्यायचं आहे. दोन ते पाच वर्षापर्यंत मुलांना अडीच एम एल, पाच ते बारा वर्षाच्या मधील मुलांना पाच एम एल आणि पाच दहा ते बारा वर्षाच्या पुढील मुलांना हे दहा एम एल डोसमध्ये डोसेसमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे आणि हे तुम्ही जास्तीत जास्त तीन महिन्याच्या कालावधीसाठी देऊ शकता तुमच्या लहान मुलांना किंवा तुम्ही सुद्धा स्वतः तीन महिन्याच्या कालावधीपुरतंच हे घेऊ शकता. बाकी तुमची डेस डेफिशियन्सी किती आहे, कशी आहे ते तुम्ही तुमच्या जवळच्या डॉक्टरांशी आणि मेडिकलवाल्याशी कन्सल्ट करूनच तुम्हाला बाकी पुढे डोसेस वाढवायचे आणि कमी करायचे किंवा तुम्ही किती काळासाठी घेता हे तुम्हाला ठरवायचं आहे. हे झाले त्याचे डोसेस आणि किती काळासाठी घ्यायचं. आता हे जे सस्पेन्शन आहे त्याचे काही साईड इफेक्ट्स आहेत. तर calcimax -P Suspension हे कॅल्शियम सोर्स आहे किंवा झिंक वगैरे त्याच्यामधून भेटून जातं, तर याचे काही मेजर साईड इफेक्ट दिसून येत नाही. एखाद वेळेस असं होऊ शकतं की लहान मुलांमध्ये पोट जाम झाल्यासारखी किंवा टॉयलेटला साफ होत नाही किंवा भूक लागत नाही अशा पद्धतीत काही साईड इफेक्ट्स दिसून येऊ शकतात, पण ते खूप रेअर साईड इफेक्ट्स आहे की जे दिसून येतात, पण याचे शक्यतो साईड इफेक्ट्स नाही दिसत. आता हे झाले त्याची माहिती. आणि अशाच खूप साऱ्या खूप रिलेटेड व्हिडिओंसाठी मराठीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.